जरी कोणी नाव ठेवलं ना तरी ते नाव ठेवणाऱ्या व्यक्तीलाच आपण काय आपल्यात काय ना हे करून दाखवायचं. आणि ज्यावेळेस आपण पैसा कमवतो त्यातून आपण
हाय हॅलो नमस्कार, मी युई तुमचे स्वागत करते. पुढं
चला आजची सुरुवात रुहीने केली आहे व्हिडिओची. आणि व्हिडिओला सुरुवात आज आहे ना जवळजवळ 2:15 वाजले, 2:15 वाजता झाली आहे. तर आता आपण कुठे चाललोय ग?
शाळेत ऍडमिशन घ्यायला.
हां, आम्ही चाललोय आज रुहीचं ॲडमिशन घ्यायला. तर अहो आज दुपारी आले कामावरून आणि आता आम्ही निघालो मग, कारण कसं ॲडमिशन सुरू झाले इथल्या शाळेचे, मग ॲडमिशन घेऊन टाकू म्हटलं. जायचं ना मग.
हा.
रुही तयार झाली. रुहीची केस बघा, आज सकाळी तिला गोंडा घालून दिला होता, तो गोंडा होता त्याच्यामुळं केस काही व्यवस्थित दिसत नाहीये. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं तुम्हाला दाखवणार आहे. इथं आलो आम्ही रुहीचं ॲडमिशन घ्यायला. रुहीला आहे ना सेमी शाळेत आम्ही टाकणार आहे. तर इथं आल्यानंतर आहे ना तिथली सर्व प्रोसेस वगैरे विचारली त्यांना, फी वगैरे. आणि त्यांना आहे ना रुहीचे फोटो पाहिजे होते, फोटो नव्हते, त्यामुळे त्या दिवशी काय आम्ही ॲडमिशन घेतलं नाही. दुसऱ्या दिवशी ॲडमिशन घ्यायला जाणार होतो. आणि येता येता आहे ना इथं बटाटे दिसले, 20 रुपये किलो होते हे बटाटे आणि 23 किलोचा असं काहीतरी कट्टा होता. तर तो घेऊ म्हटलं, कारण आता उन्हाळ्याचं सामान करायला आणि त्यात छोटे मोठे असे दोन्ही प्रकारचे बटाटे होते, त्यामुळे ना बटाटे घेतले. बटाटे लागतातच आपल्याला, घरात वापरायलाही काही होतील म्हटलं, आणि बाकी मग उन्हाळ्याचं सामान करायला पण. तर चला ताईंनो बटाटे आणले. आणि आज आहे महाशिवरात्र, तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी हा व्हिडिओ येतोय, तर तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आल्यानंतर आहे ना रुहीला टरबूज खायचं होतं, त्यामुळे तिला टरबूज खायला दिलं. आणि रुही आज कशी दिसते ना हे कमेंट करून सांगा. दोन प्रकारचे दोन रबरं लावलेत, पण गोंडे घालायची इच्छा होती म्हणून गोंडे घातले. आणि टरबूज छान निघालं बरं का, पहिल्याच वेळेस आणलं होतं आणि टरबूज छान निघालं. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते, जो की महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीचा आहे. तर आहे ना आम्ही इथं आहे ना आता मी चालले रांजणगावला, कारण गावाकडे आहे ना हरभरा काढण्यासाठी आज मशीन येणार होतं आणि हरभऱ्याला म्हणजे मशीनवर त्यांचे लेबर नसल्या कारणाने मग आपल्याला म्हणजे तिथं काम करावं लागणार होतं. तर अहोंना काही सुट्टी नाही भेटली, त्यामुळं मी रुईला आले घेऊन आणि गावावरून आई पण येणार होत्या, आम्ही दोघीजणी असं. तर इथं रुईला आहे ना आल्या आल्या मी जेवू घालत होते, कारण म्हटलं एकदा जर मशीन आलं तर मग जेवायला वेळ नाही भेटणार. आणि इथं बघा ताईंनो, हरभरा ज्या बायांना म्हणजे सोंगायला दिलेला होता ना, तर त्यांनी किती हिरवा हरभरा सोंगून घेतलाय. म्हणजे हरभरा सोंगण्याच्या दिवशी ना आई आलेल्या नव्हत्या वावरामध्ये, कारण त्यांची तब्येत बरी नव्हती आणि पहिल्या वेळेस पण आहे ना आई आलेल्या नव्हत्या. तर बघा किती हिरवा हरभरा सोंगून घेतला आणि सगळ्या हरभऱ्यामध्ये असा हिरवा हरभरा आले.
म्हणजे त्यांना उक्त्याने दिलं होतं, आपण त्यांना पैसे वगैरे सर्व काही देणार होतो, तरी पण त्यांनी असं केलं. एवढा हिरवा हरभरा सोंगला, प्रत्येक म्हणजे पाटीमध्ये हिरवा हरभरा येतच होता, तरी पण आम्ही बराचसा हरभरा आम्हाला जेवढा जमल तेवढा निवडून बाजूला काढला, कारण हिरवा हरभऱ्यामुळं कसं म्हणजे भाव पण कमी भेटतो आपल्याला, त्यामुळं तर भरपूर सारा हिरवा हरभरा सोंगला. इकडं हे आहे मुंजाबाचं मंदिर, तिथंच आहे ना सावली होती, तर तिथं मी रुईला बसवलं होतं आणि मी इकडं आले होते. तर आई आणि मी होते, त्यांचं लेबर म्हणजे पाट्या जे उचलायला असतात ना, तर तिथं कोणीच नव्हतं, तर ते आम्हाला करावं लागणार होतं. इथं रुई बसलेली होती ना, तर मी मधून मधून चक्कर मारत होते, ती काय करती काय नाही बघण्यासाठी. तर आहे ना आत्ता आले चक्कर मारायला, तर ती म्हणे मोबाईल दे मला, आईंचा मोबाईल, त्यामुळं तिला दिला थोडासा बघण्यासाठी. आणि इकडं मशीन चालू आहे, वावरात आहे ना बिलईत पण खूप झालेलं आहे, पण ते आता कसं काढायलाही जमलं नाही. तर वावर कसं आमचं दोन तुकड्यामध्ये, मग दोन ठिकाणी हरभरा होता ना, मग दोन्ही ठिकाणचा काढायचा होता. हा एका ठिकाणचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणजे इथंच वावर आहे, तर दोन्ही ठिकाणी मशीन लावून तो हरभरा काढला. आणि नंतर दुपारनंतर आहे ना खूप घाई झाली मग, कारण मलाही परत संगमनेरला रिटर्न यायचं होतं, मग बस वगैरे काही माहीत नव्हतं ना. त्यानंतर मी दुपारनंतर म्हणजे काही शूट घेतला नाही, अगदी थोडंसंच घेतलं. थोड्या वेळ ब्रेक भेटला 5-10 मिनटं, तर इथं आम्ही जेवणासाठी आलो, पण जेवण काय आमचं पुरेपूर झालं नाही, लगेच मशीन चालू झालं. त्यामुळं जो डबा नेलेला होता ना तो सुद्धा संध्याकाळी रिटर्न आला होता घरी आणि खूप थकून गेलं होतं. कारण कसं म्हणजे ते हरभऱ्याच्या पाट्या उचलायच्या, बाकी सगळं करायचं आणि हरभरा आजच लगेच मार्केटला न्यायचा होता, कारण तिथं कसं म्हणजे सोय वगैरे नाही आहे हरभरा ठेवण्यासाठी आणि कुणाची इथं ठेवणार मग, म्हणून लगेच मार्केटला पण न्यायचा होता. तर एका तुकड्यातला एवढा हरभरा झाला आणि आता दुसऱ्या तुकड्यात इकडं मशीन लावलंय, तर तिथे आता आम्ही जाणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर आज आहे महाशिवरात्र, महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर 2-3 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला एकत्र मिळून येतोय. तर काल रानातून आले, मला घरी म्हणजे बसनी येता येता मला 6:30ची बस होती, ती 6:45ला आली. मला इथं घरी येता येता ना जवळजवळ 7:45 वाजले होते, तर रूमपर्यंत येता येता 8 वाजले मला. आणि मग तिथून आल्यानंतर एवढं थकलेलं होतं आणि रुई पण खूप चिडचिड करायला लागली, त्याच्यामुळे ना मग म्हणजे व्हिडिओ पुढं कंटिन्यू केला नाही. तिने तर आल्यानंतर जेवण पण नाही केलं, एक चिकू खाल्ला फक्त आणि झोपली. मुगाच्या डाळीची खिचडी बनवली होती तिच्यासाठी, पण ती काही तिने खाल्ली नाही, ती तशीच झोपली. त्याच्यानंतर मी आमचा स्वयंपाक केला, सकाळी लवकरच गेले होते त्यामुळं मग भांडे वगैरे घासले आणि स्वयंपाक केला. परत स्वयंपाकाचे जे भांडे होते ते राहून दिले, तसंच झोपले मग, कारण खूप थकले होते. दिवसभर एवढी काम करण्याची सवय पण नाही. कसं आपण जर सारखं सारखं वावरात जाऊन काम करत असलो ना तर मग फरक पडतो. पण याआधी मी कधी असं दिवसभर उन्हात असं काम करायला गेलेच नाही, फर्स्ट पहिल्यांदाच गेले होते.
तर उन्हामुळे ना खूप थकले, तरी पण आहे ना जवळजवळ 12-1 पर्यंत एवढं ऊन नव्हतं, आबटच होतं. त्याच्यानंतर ऊन पडायला लागलं होतं, पण कसं एक सवय नसल्यामुळं मग थकून जातं. आणि मग आज सकाळी पण उठल्यानंतर बाकीचं काही आवरलं आणि चला म्हटलं हा व्हिडिओ कंटिन्यू करू. तर कंटिन्यू म्हणजे ना एका भरपूर ताईंच्या कमेंट येत आहे आणि बऱ्याच दिवसाचे येत आहे, पण मी काही त्याच्यावरती म्हणजे उत्तर दिलं नव्हतं, कारण त्या कमेंटचं उत्तर द्यायचं म्हटल्यावर आहे ना काहींना या म्हणजे त्या विषयाची मदत पण होणार आहे आणि काहींना त्यातून राग पण येणार आहे, त्यामुळं मी त्याचं उत्तर देत नव्हते. तर कमेंट अशी आहे की म्हणजे थोडे मागं पुढे शब्द बदलून भरपूर ताईंच्या आल्या की तुम्हाला सपोर्ट कोणी केला किंवा मग तुमच्यापासून काही लोक दूर गेले का ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब सुरू केलं त्याच्यानंतर. तर सपोर्ट कोणी केला असं म्हणण्यापेक्षा आहे ना यूट्यूबची ना आवड अहोंनाच होती, म्हणजे तुमच्या दादांना, तर त्यांनी आधी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. तर त्याच्यानंतर आहे ना मग ते बनवायला लागले. त्याच्यानंतर मी पण असे म्हणजे ब्लॉगिंगचे वगैरे व्हिडिओ बनवायचे आणि त्यावेळेस आहे ना इतकं कोणी ब्लॉगिंगमध्ये नव्हतं, कोरोनाच्या थोडंसं आधीचा पिरियड होता, त्यावेळेस कोणी ब्लॉगिंगमध्ये नव्हतं. कोरोनामध्ये ना खूप जणांनी ब्लॉगिंग स्टार्ट केलं आणि कोरोनामध्ये ना म्हणजे माझी डिलिव्हरी झाली होती, कोरोना चालू झाला ना तेव्हा मी म्हणजे 2 महिन्याची पण डिलिव्हरी झालेली नव्हती माझी, रुही लहानच होती. आणि मग कोरोनामध्ये अहोंनी चॅनल काढलं वगैरे, म्हणजे आधी घरी थोडेसे प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळं मग अहो म्हणे की नाही आपल्याला चॅनल काढायचं असतं, काढलं, पण त्याच्यावर काय म्हणजे त्यांच्या कामामुळे ना कंटिन्यू राहता आलं नाही. मग ते चॅनल कधी सोडधर करून असे व्हिडिओ टाकले. पण नंतर एक मला पण आवड निर्माण झाली की नाही आपण बी करू शकतो, म्हणजे आपल्याला येतं बोलता, आपण फेस करू शकतो ते. मग मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि मग मी आता हे दुसरं चॅनल काढलं ना याच्यावरती मी व्हिडिओ टाकले, म्हणजे सक्सेस भेटलं मग. आणि कोण बाजूला गेलं आणि कोण जवळ आला असा विषय जर म्हणायला गेला तर ज्यावेळेस मी स्वतः म्हणजे अहोंनी ब्लॉगिंग केली तेव्हा म्हणजे काही विषय नव्हता, पण मी ज्यावेळेस ब्लॉगिंग सुरू केलं ना त्यावेळेस खूप सारे असे नातेवाईक आहेत की ते लांब गेले, जे की म्हणजे येणं जाणं नव्हतं पण फोनवर तरी बोलायचे. पण जेव्हा ब्लॉगिंग सुरू केली त्यांना माहिती झालं तेव्हा मग ते थोडेसे म्हणजे लांब जायला लागले किंवा मग कुजबूज जी म्हणतो ना आपण ती व्हायला लागली. तर यातून आहे ना काही नातेवाईक लांब गेले आणि मित्र मैत्रिणींमध्ये असं झालं की काही जणी होता की त्या म्हणजे एक जवळचं सांगता येईल की ती मैत्रीण होती माझी, ती ब्लॉगिंगच्या आधी यायची. मग तिने ना मी बघितलं मी व्हिडिओ शूट करते, मी तिला सांगितलं सर्व काही, आपण कसं जवळची मैत्रिणी मग सांगतो. आणि झालं असं की व्हिडिओचं तिला सांगितल्यानंतर ती माझ्याकडे यायचीच बंद झाली. एकतर तिला आवडत मी तिला विचारलं, म्हटलं तुला जर आवडत नसेल कॅमेरामध्ये येणं तर मी घेणार नाही तुला, म्हणजे असं आमचं बोलणंही झालं. तरी पण ती यायची बंद झाली आणि नंतर नंतर डायरेक्ट बोलायचीच बंद झाली. म्हणजे अशा गोष्टी घडल्या. आणि छान मैत्रीण होती ती माझी, ज्यावेळेस मी ब्लॉगिंग सुरू केलं त्याच एरियामध्ये राहायची आणि आम्ही दोघी एका वयाच्या, म्हणजे आमचे बाळ पण त्यावेळेस एकाच एजचे, त्यामुळं मुलांमुळं आम्ही एकत्र आलो होतो आणि छान मैत्रीण झाली होती. पण ती त्या कारणामुळं लांब गेली जी की मी ब्लॉगिंग सुरू केलं. पण ती आता परत जवळ येण्याचा प्रयत्न करते, ती आता परत मला कॉल करते वगैरे. पण त्यावेळेस जर मी काहीतरी नवीन केलं होतं, ती लांब गेली ना, आता मला इच्छा होत नाही की तिच्याशी आपण कसं म्हणतो मनापासून बोलण्याची. म्हणजे कसं एखादा धागा तुटला तर त्याला परत जॉईंट करायचं म्हटलं तर त्याला मध्ये गाठण येतीच, तसं एक मनामध्ये गाठ तयार झाली आणि तिच्याशी बोलण्याची मग इच्छा होत नाही. असं म्हणजे नातेवाईकांच्याही बाबतीत झालं की काही जण ब्लॉगिंगमुळे लांब गेले आणि काही जणांना त्याचा काही फरक पडला नाही, तू काही कर काही करू नको असंही असतं. तर होतं काय माहिती का ताईंनो, जेव्हा आपण कुठली नवीन गोष्ट सुरू करतो ना त्यातून आपल्याला पैसा भेटत नाही आणि बाकीचे करतात त्यापेक्षा ही गोष्ट सगळ्यात वेगळी आहे, जे की ब्लॉग शूट करणं, व्लॉग आपण अपलोड करणं किंवा मग सोशल मीडियावर काम करणं थोडक्यात. कारण हे काही करत नाही. एखादा जॉब जर म्हटला तर ते सर्वच जण करतात, त्यात कुणालाच काही अडचण नसती, ते सर्वांना माहीत असतं. पण यूट्यूब क्षेत्र असं आहे की सगळेजण कम्फर्टेबल नसतात आणि जे काही असतात ते ठीक आहे, पण ज्यांना काही माहिती नसतं ना ते याच्यामुळे लांब जातात. पण ज्यावेळेस आपल्याला म्हणजे यूट्यूबमधून पैसे यायला लागतात ना त्यावेळेस मग ते परत आपल्या जवळ येतात, जे की म्हणजे कोणी नातेवाईक असू दे किंवा मित्रपरिवार असू दे, असं होतं. तर असं माझ्याही बाबतीत झालं आणि त्यावेळेस म्हणजे मला खूप असं वाटलं होतं की आपण हे काय करतोय, म्हणजे कुठंतरी आपल्या मनात वाटतं ना की डिमोटिवेट होतं की हे काय करतोय बा, नको करायला पाहिजे, कारण जी आपली चांगली नाती ती पण तुटतंय. पण एक मी विचार केला, जर आपल्याला घरात खायला नसेल तर कोणी आपल्याला आणून देणार नाही, त्यापेक्षा म्हणजे ती व्यक्ती आत्ता लांब गेली त्या व्यक्तीला आपल्याला जर इग्नोर करायचं तर करू दे, कारण आपल्याकडे जर नसलं तर ती व्यक्ती काय मला आणून देणार नाही, किंवा ती एक दोन दिवस माझी चौकशी करील, परत ती चौकशी करायला पण येणार नाही, परत आपल्या दारात सुद्धा येऊन बघणार नाही किंवा आपला कधी कधी कॉल पण रिसीव्ह करणार नाही, असं पण होईल. त्यामुळं तिला मी दुर्लक्ष केलं आणि मी मग काम चालू केलं माझं. तर आपलं कसं होतं ताईंनो, म्हणजे इग्नोर करणारे जर असले ना तरच आपण पुढं जातो असं तरी मला वाटतं. जर म्हणजे त्यावेळेस जर ती माझ्याशी चांगली वागली असती ना तर म्हणजे तिच्या नादात मी कुठंतरी यूट्यूबला मागे ठेवलं असतं, असं पण झालं असतं. कारण आमची खूप जवळची मैत्री होती, मग मुलांना एकत्र घेऊन बसणं किंवा मग बराचसा वेळ माझा जायचा त्याच्यामध्ये. तर मग असं वाटतं की मी जर तिला वेळ दिला असता तर मी आज यूट्यूबमध्ये सक्सेस झाली नसती आता. कारण यूट्यूबमध्ये काम करायचं म्हटल्यावर दिवसातले 10-12 तास मी सुरुवातीला काम करायची यूट्यूबमध्ये. आणि आताही पण म्हणजे नवीन नवीन कंटेंट काय देता येईल ना तुम्हाला याच्यावरती विचार करावा लागतो. व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं याच्यात बराचसा वेळ जातो. आणि आपलं घरातलं सगळं नीटनेटकेपणा ठेवून आपलं सगळं व्यवस्थित आवरून व्हिडिओ शूट करायचा म्हटलं ना तर वेळ जातोच. आणि मग आपण जर दुसऱ्या व्यक्तीला हा जर वेळ देत असलो बसलो असतो तर मी आज सक्सेस नसते असं तरी वाटतं. आणि म्हणजे नातेवाईकांच्या बाबतीत, काही नातेवाईकांच्या बाबतीत झालं बरं का, मी सगळ्या नाही म्हणत की जे माझ्यापासून लांब गेले, जे मला कॉल करायचे, तर म्हणजे त्यावेळेस माझी एक चूक झाली की मी यूट्यूब स्टार्ट केलं आणि आपण कसं व्हॉट्सअपवरती लिंक शेअर करतो तसंच मी लिंक शेअर केल्या होत्या आणि त्याच्यामधून मग बऱ्याचशा नातेवाईकांना स्टार्टिंगचं जे माझं पहिलं चॅनल होतं ना ते माहीत झालं. मग ते लिंकमुळं माहीत झालं. तर ती एक माझी चूक झाली की मी लिंक शेअर नको ती करायला पाहिजे, कारण ज्यावेळेस माहिती नव्हतं ना त्यावेळेस काही जण खूप गोड बोलायचे, पण माहिती झाल्यानंतर त्यांना कसं सगळं काही कळतं मग आपलं आयुष्य, कारण मी डेली ब्लॉग बनवते, मग त्याच्यामुळं ते एकतर लांब गेले असतील किंवा मग त्यांना ते आवडलं नसेल म्हणून ते लांब गेले असतील. पण ते असं झालं की त्या गोष्टीमुळे ना मला कुठंतरी वाटलं की नाही आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे आणि कुठंतरी मग मनात घेतला निर्णय. गेली 1-1.5 वर्ष झालं ना तेव्हापासून मी ठरवलं नाही मला यूट्यूबमध्ये म्हणजे काहीतरी करायचं म्हणजे करायचंच, आता मी मागे अजिबात हटणार नाही. कारण काही काही फॅमिली प्रॉब्लेम पण खूप असतात की ज्यामुळं माणसाला आहे ना कुठंतरी बूस्ट भेटतो की नाही आता करूनच दाखवायचं. तर असंही माझ्या बाबतीत झालं आणि त्यामुळंच मी यूट्यूबमध्ये कुठंतरी आता सक्सेस होतीये. आणि ताईंनो तुम्हालाही म्हणजे कुठलंही क्षेत्र असो, काम करायचं असो, जरी कोणी नाव ठेवलं ना तरी ते नाव ठेवणाऱ्या व्यक्तीलाच आपण काय आपल्यात काय ना हे करून दाखवायचं. आणि ज्यावेळेस आपण पैसा कमवतो त्यातून आपण आहे ना साधारण महिन्याला 1000 रुपये जरी कमवले ना तरी पण आपल्याला आहे ना आपली घरात एक व्हॅल्यू तयार होती. आणि आपली जोपर्यंत घरात व्हॅल्यू नसती, म्हणजे आपण जर पैसे देत नसलो ना, आपण घरात कितीही काम करू द्या, पण म्हणजे घरातले काही जण असे म्हणतात की काय काम असतं तुला घरात, हा विषय म्हणजे होतोच घरामध्ये आणि प्रत्येक घरात होतो. असं तुमचं घर असू दे किंवा माझं घर असू द्या. आणि ज्यावेळेस आपण कुठंतरी थोडंसं 1000 रुपये जरी महिन्याला आपण कमवले ना ते आपले स्वतःचे पैसे असतात. आणि जेव्हा आपण पैसे कमवायला लागतो ना त्यावेळेस आपल्याला कोणीच काही म्हणत नाही. उलट म्हणजे कुठलंही क्षेत्र असू द्या, ते यूट्यूब असू द्या किंवा बाहेरचं कुठलं, तर त्यावेळेस कोणीच म्हणत नाही करू द्या. आधी खूप म्हणजे इग्नोर करता किंवा करू नको असं म्हणत्या, पण एकदा जर पैसा हातात यायला लागला ना तर कोणीच म्हणत नाही ते करू नको, उलट ते स्वतः म्हणता तू कर, आम्ही तुला सपोर्ट करतो, असंही होतं. कारण मला माहिती आहे त्यामुळे मी तुमच्याशी शेअर करते. त्यामुळं ताईंनो म्हणजे काम करत जा. तुम्हाला जर यूट्यूबमध्ये करायचं असेल ना, जरी कोणाचा सपोर्ट नसेल, फक्त आपल्या नवऱ्याचा सपोर्ट पाहिजे. नवऱ्याचा सपोर्ट असला ना तर आपण कुठल्याही क्षेत्रात प्रगती करू शकतो. बाकी कोण काय म्हणाल ना याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. म्हणजे आपण कसं एका कानाने ऐकायचं एका कानाने सोडून द्यायचं, ती व्यक्ती काहीही म्हणो अजिबात लक्ष द्यायचं नाही. असं मी केलं म्हणून मी आज सक्सेस झाले. आणि जे की आपल्यापासून लांब जातात ना तेही कधीतरी आपल्याकडे जेव्हा पैसा यायला लागतो ना जवळ येतात. पैसा हेच सर्व काही आहे असं तरी मला वाटतं. आणि हे आपल्याला जेव्हा स्वतःला कळतं ना तेव्हाच आपण कुठल्याही क्षेत्रात प्रगती करू शकतो. तर माझी म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड स्टोरी आहे. जर ती तुम्ही ऐकली ना ती मला शेअर करताना सुद्धा म्हणजे अक्षरशः मी रडेल, त्यामुळे मी शेअर करत नाही, अशी स्टोरी आहे. तर थोडक्यात तुम्हाला सांगितलं जे काही आहे ते, म्हणजे जे इग्नोर करणार आहे ते करत राहतील, आपलं आपलं काम आपण करत राहायचं एवढंच मनात ठेवायचं. आणि दुर्लक्ष केलं ना तर आपण सक्सेस होऊ एवढं तर नक्की आहे. त्याच गोष्टीमुळं मी सक्सेस झाली आहे.
तर चला, खूप दिवसाची ही एक कमेंट होती जी की फिरून फिरून फक्त शब्द बदलून बऱ्याच ताई ही कमेंट करत होत्या, पण मी काही रिप्लाय दिला नव्हता, कारण यामुळं काही ना राग येईल, काही जण जवळ येतील. आणि आता माझं कसं चॅनल ग्रो होतंय, त्यामुळं म्हणजे सगळे जवळचे लांबचे सगळेच बघताय, त्यामुळं मग मी करत नव्हते ते शेअर. इकडे बघा आमची रुही उठली आहे. <laughs> अवतार बघा, काल थकली होती ना.
हो.
<laughs> चला मग आता या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. काय श्री स्वामी समर्थ.
बाय.